महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे हे बीड जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. आज शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता ते शासकीय विश्रामगृह बीड येथे दाखल झालेले आहेत. तसेच आज सायंकाळी 8 वाजता लोटस मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल बीड या ठिकाणी ते सदिच्छा भेट देणार आहेत. या ठिकाणी लोटस मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल तसेच यशवंतराव चव्हाण नाट्यगृह मार्ग बीड या ठिकाणी ते भेट देणार आहेत. त्यानंतर सायंकाळी 8:30 वाजता शासकीय विश्रामगृह येथे त्यांचे आगमन आणि मुक्काम आहे. तसेच राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास अवभाग मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा होणार आहे. यानिमित्त त्यांनी हे 2 दिवसीय दौरा बीड जिल्हा दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांचा नियोजित दौरा हा नियोजित असल्याचे सांगण्यात आले आहे. रविवारी सकाळी 9 वाजता विश्रामगृह बीड येथून पोलीस मुख्यालयाकडे ते प्रयाण करणार आहेत. तिथून सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी पोलीस मुख्यालय बीड येथे त्यांचं आगमन होणार आहे. त्यानंतर सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण समारंभ या ठिकाणी यासाठी त्यांची उपस्थिती राहणार आहे. पोलीस मुख्यालय बीड या ठिकाणी ते स्थळ आहे. त्यानंतर सकाळी 10 वाजता बीड येथून इंदापूर जिल्हा पुणे याकडे ते प्रयाण करणार आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांचा 2 दिवसीय बीड जिल्हा दौरा हा निश्चित करण्यात आल्याने ते बीड जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. आज शनिवारी दिनांक 25 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता शासकीय विश्रामगृह बीड येथे ते आले आहेत.